2 वर्ष झाली या घाण्यांच्या आपल्या धुरामुळे किती लोकांना त्रास होत आहे बघा.
आम्हाला या धुराचा लई त्रास व्हायला लागलाय बघा. बंद करणारा का चालू करणारा?
माझी मुलगी 2 वर्ष झाली या त्रासाने कंटाळून गेली आहे.
सर्व सर्व छातीचा आणि याचा खोकल्याचा त्रास आता सर्रास गावाला चालू झालेला आहे.
या ना, मी आता हा एक्सरे सुद्धा काढलेला आहे. आम्ही तिच्या नाकामध्ये अशा ग्रंथी वाढलेल्या आहेत.
Kolhapur आत ऊसाचं उत्पन्न अधिक घेतलं जातं. तसेच Kolhapur च्या गुळाला GI मानांकनही मिळालं. त्यामुळे अस्सल चवीचा गुळ म्हणून Kolhapur च्या गुळाला ओळख आहे. पावसाळा संपला की Kolhapur आत असलेल्या गुऱ्हाळघरांची धुरांडी पेटू लागतात. गुऱ्हाळघरांसाठी ऊसाचा पाला ज्वलनासाठी ग्रामीण भागात अधिक वापरला जातो. मात्र आता Kolhapur आतील काही गावांमध्ये धक्कादायक प्रकार सुरू झाले आहेत, ज्याचा थेट गावकऱ्यांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा आणि शेजारील तळाशी, तुरुंबे, तिटवे, चंद्रे या गावांमध्ये असलेल्या गुऱ्हाळघरांमध्ये रसाच्या काहिली उकळण्यासाठी थेट प्लास्टिक आणि रबर कुशन प्रकारचे साहित्य ज्वलनासाठी वापरले जाते. जे ज्वलनासाठी साहित्य वापरले जाते ते मानवी आरोग्यासाठी धोकादायक तर आहेच, तसेच पर्यावरणाच्या दृष्टीनेही घातक आहे. या साहित्याचा ज्वलनासाठी वापर सुरू झाल्यावर गावकऱ्यांना सर्दी, खोकला तसेच श्वसनाचे त्रास सुरू झाले. ज्वलनासाठी वापरण्यात आलेले साहित्यामुळे अर्जुनवाडा गावासह पंचक्रोशीतील आबालवृद्धांचं आरोग्य आता धोक्यात आले. या प्रकाराबाबत गावकऱ्यांनी गावसभाही घेतली. तसेच प्रदूषण नियंत्रण महामंडळ, आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी यांना या संदर्भात निवेदनही देण्यात आले. मात्र याबाबत गांभीर्यानं दखल घेणं आता गरजेचं असल्याचं ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
दिगंबर म्हाकवेकर, अर्जुनवाडा गावची ग्रामस्थ. या 2 वर्ष झाली या घाण्यांच्या आपल्या धुरामुळे किती लोकांना त्रास होत आहे बघा. एक तर म्हणजे प्रेग्नेंट लोकांना, महिलांना, वयस्कर लोकांना एवढा त्रास होतोय. माझी मुलगी 2 वर्ष झाली या त्रासाने कंटाळून गेली आहे. अक्षरशः म्हणते की मला कुठेतरी दवाखान्यात नेऊन ठेवा. या ना, मी आता हा एक्सरे सुद्धा काढलेला आहे. आम्ही तिच्या नाकामध्ये अशा ग्रंथी वाढलेल्या आहेत आणि आम्हाला रात्र रात्रभर हा पंप घेऊन बसायला लागतोय. असं तिला वाफ घेत बसायला लागते. एवढा आम्ही रात्रभर दोघं जण आम्ही हिचे बाबा आणि मी आम्ही घेऊन बसतोय हिला. मग ह्याच्यावर तुम्ही काय करायची कारवाई हे तुम्ही बघा.
घाण्यामुळं गेल्या वर्षी ठावणं आम्हाला लय त्रास व्हायला लागलाय बघा. तेव्हा तुम्ही याचा बंदोबस्त करणारा का नाही? तुमची बायका पोरं गावात सुरक्षित आणि आम्ही माळवाडीवर राहिला. आम्हाला या धुराचा लय त्रास व्हायला लागलाय बघा. बंद करणारा का चालू करणारा? का आम्हाला जास्त ताप व्हायला लागलाय बघा त्याचा. तो जो घेतल्याशिवाय, पंप घेतल्याशिवाय आम्हाला चालत नाही. डॉक्टरांनी या धुरामुळेच तो पंप वापराय आम्हाला सांगितलंय बघा.
सालाबादप्रमाणे बरेच गाणं आहे ते चालू वर्षी त्यांनी 2 वर्ष झाली किशन जाळत आहेत. त्यामुळे प्रदूषणाचा धुराचा व प्रदूषण जोरदार झालेलं आहे. माझं स्वतःचं घर ते घाण्यापासून 100 मीटरवर आहे, तरी पण आमच्या घरात एवढा धूर येतोय की सकाळपासून संध्याकाळपासून आमची दारच उघडलेली गेली जात नाही. खिडक्या दारं सगळे आम्ही पॅक करून बसलेलो असतोय. त्या एरियातली सर्व जवळजवळ सर्व घरं बाधित झालेली आहेत आणि ऑक्सिजनचं प्रमाणच बंद झाल्यानंतर सगळी आजारी आहेत. सर्व सर्व छातीचा आणि याचा खोकल्याचा त्रास आता सर्रास गावाला चालू झालेला आहे. त्याचा उद्रेक झालेला आहे आता. त्यामुळं शासनानं ह्या तसेच या पाण्याचा आणि किशन घाण्याचा सांडपाण्याचा रस घाण केमिकल टाकल्याला वड्यामार्फत सर्व नदीला जात आहे. त्याच्यापासून आमच्या जमिनी नापीक झालेल्या आहेत आणि आता त्याचा सर्वाचा परिणाम ह्याच्यापासून प्रदूषणामुळे झालेला आहे.
गुऱ्हाळघरांमध्ये ज्वलनासाठी नको ते साहित्य वापरलं जातं. तसंच गुऱ्हाळघरातील पाणीही थेट ओढ्या नाल्यांमध्ये सोडलं जाते, जे पाणी परिसरातील विहिरींमध्ये मिसळल्यानं पाण्यात प्रदूषण होऊन त्याचा परिणाम परिसरातील शेतींवर झाल्याचं पाहायला मिळतंय. या गंभीर प्रकाराबाबत ग्रामपंचायत अर्जुनवाडामध्ये लेखी तक्रारीचं निवेदन देण्यात आलंय. तसेच प्रदूषण नियंत्रण महामंडळ, आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी यांनाही या संदर्भात निवेदनही देण्यात आली आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून सुरू असलेला हा धक्कादायक प्रकार राजरोसपणे सुरू असून त्यावर त्वरित कारवाई होणं गरजेचं आहे. अन्यथा पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या आरोग्यावर आणि शेतीवर याचे गंभीर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. Lokmat.com साठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी.